नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आज विधान परिषदेसाठी मतदान होणार आहे. तर एकूण अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात आहेत. मतदानाला सुरुवात झाली असून महायुती आणि महाविकास आघाडीमधील घटक पक्षांकडे असलेल्या संख्याबळ आणि त्यांनी दिलेल्या उमेदवार यामुळे निवडणुकीच्या निकालाबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. तर अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात उतरले आहेत. तर प्रत्येक मत प्रत्येकाला मत महत्त्वाचे आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आमदार bacchu kadu हे काय भूमिका घेणार, कोणाला पाठिंबा देणार याबाबत त्यांना मोठा खुलासा केला आहे. तर आम्ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत असूनच bacchu kadu यांनी स्पष्ट केले आहेत, आम्ही त्यांच्यासोबत जाऊन मतदान करणार आहोत. आमचं मत शिंदे साहेबांच्या उमेदवारासोबत आहे. तर शिवसेनेचं एकही मत फुटणार नाही. आम्ही दोन वर्षापासून शिवसेनेसोबत आहोत, असंही यावेळी bacchu kadu यांनी म्हटले आहे. तर दरम्यान काँग्रेसचे एकच उमेदवार मैदानात उतरले आहेत. त्यांच्याकडे सदोतीस मते आहेत. तर प्रज्ञा सातव यांचे यांना जिंकण्यासाठी पहिल्या पसंतीचे तेवीस मत लागणार आहेत. उरलेले चौदा अतिरिक्त मत काँग्रेसकडे राहतील. ही मते कोणाला मिळणार यावर इतर उमेदवाराचे भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये काँग्रेस किंगमेकरची भूमिका बजावणार आहे. दुसरीकडे काँग्रेसचे तीन ते चार आमदार क्रॉस वोटिंग करतील असं भाकीत शेकापचे जयंत पाटील यांनी केलं आहे. त्यामुळे आता या निवडणुकीत काय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर या निवडणुकीमध्ये सर्वाधिक पाच उमेदवार भाजप निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.